नमस्कार, मी sachin shinde. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं महाराष्ट्र लाईव्ह वन हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे तनिषा भिसे या गर्भवतीचा मृत्यू झालाय. प्रसूती दरम्यान तनिषाने जन्म दिलेल्या दोन जुळ्या मुलींची प्रकृती नाजूक असल्याने त्यांना वाकड येथील Surya mother and child care सेंटरमधील N I C यूमध्ये उपचारासाठी ठेवले आहे. या उपचारांसाठी तनिषाचे पती सुशांत भिसे यांनी मुख्यमंत्री कार्यालयाकडे पत्रव्यवहार केला होता. त्याची दखल घेत दोन्ही मुलींच्या उपचारासाठी चोवीस लाख रुपयांचा निधी Surya mother and child care सेंटरकडे वर्ग करण्यात आला आहे. पहिल्या मुलीच्या उपचारासाठी दहा लाख तर दुसऱ्या मुलीच्या उपचारासाठी चौदा लाख असे एकूण चोवीस लाख रुपये Surya mother and child care सेंटरच्या खात्यात जमा झाले आहे. याबाबत मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष आणि धर्मादाय रुग्णालय मदत कक्षाचे मुख्यमंत्र्यांकडून सूर्या रुग्णालयास पत्राद्वारे कळवण्यात आले आहे. शासन अधिनियमातील अटींच्या अधीन राहून रुग्णालयाने अर्थसहाय्य खर्चाची रक्कम नव्वद दिवसात उपयोगात आणावी, अन्यथा शिल्लक राहिल्यास मुख्यमंत्री सहाय्यता कार्यालयाच्या बँक खात्यामध्ये जमा करावी असे आदेश दिले आहेत. गर्भवती तनिषा भिसे मृत्यू प्रकरणी झालेल्या चौकशीत दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या हलगर्जी कारभारावर ठपका ठेवत शासनाने रुग्णालय प्रशासनाला दहा लाख रुपयांचा दंड ठोठावलाय, तर डॉक्टर सुश्रुत घैसास यांना राजीनामा द्यावा लागला आहे. या प्रकरणी भिसे कुटुंबियांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन या घटनेची संपूर्ण माहिती दिली आहे. यावेळी मुख्यमंत्र्यांनी भिसे कुटुंबियांना योग्य न्याय आणि दोन चिमुकल्या जीवांचा वैद्यकीय खर्च मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून करण्याचे आश्वासन दिले होते.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर महाराष्ट्र लाईव्ह वन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.